कृषी हा भारतीय अर्थव्यवस्थेचा कणा आहे. शेतीचे शास्त्रशुद्ध ज्ञान घेऊन व्यावहारिक शेती केली तरच शेतीमधून चांगल्या प्रकारचे अर्थार्जन होऊ शकते. खरं तर विद्यार्थी जसे घडवू तसे घडतात. मी कुलगुरू डॉक्टर संजय भावे आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचे अभिनंदन करतो, असे शिक्षण मंत्री दीपक केसरकर म्हणाले. डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ, दापोली यांच्या वतीने जागतिक बँक पुरस्कृत राष्ट्रीय कृषी उच्च शिक्षण प्रकल्प संस्थात्मक विकास योजना आयोजित आधुनिक कृषी शिक्षणाची संधी, भविष्याची उज्ज्वल नांदी या कार्यशाळेच्या उद्घाटन कार्यक्रमाप्रसंगी प्रमुख अतिथी म्हणून शिक्षण मंत्री दीपक केसरकर उपस्थित होते. या कार्यक्रमाची सुरुवात कृषी प्रदर्शनाच्या उद्घाटनाने झाली. यामध्ये अनेक संशोधनात्मक गोष्टींची मांडणी करण्यात आली होती. कार्यशाळेच्या उद्घाटन प्रसंगी ते म्हणाले, डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठाने अनेक आधुनिक तंत्रज्ञान विकसित केलेले आहे. त्याचा लाभ शेतकऱ्यांनी घेतला पाहिजे. कोकणाच्या पाणी टंचाईवर कोकण विजय बंधारा विद्यापीठाने विकसित केला आहे. अशा प्रकारे कोकणातील पाचही जिल्ह्यातील 500 विद्यार्थ्यांना संधी उपलब्ध करून दिली आहे. भविष्यातील आव्हानांना सामोरं जायचं असेल तर कृषीशिवाय पर्याय नाही. या संपूर्ण कार्यक्रमाची त्यांनी पाहणी केली व समाधान व्यक्त केले व आयोजकांचे कौतुकही केले. कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलन आणि डॉक्टर बाळासाहेब सावंत यांच्या प्रतिमेचे पूजन करून करण्यात आले. त्यानंतर महाराष्ट्र गीत आणि विद्यापीठ गीत सादर करण्यात आले. यानंतर मान्यवरांचे शाल, श्रीफळ व भेटवस्तू देऊन सत्कार करण्यात आला. अध्यक्षीय मनोगत व्यक्त करताना कुलगुरू डॉक्टर संजय भावे म्हणाले की, माननीय नामदार दीपकजी केसरकर यांची या कार्यक्रमाला उपस्थिती हे आमच्यासाठी नवसंजीवनी देणारे आहे. त्यांच्या मार्गदर्शनाची आम्हाला नितांत गरज आहे. आज आयोजित केलेला हा कृषी शिक्षण महोत्सव हा संपूर्ण भारतातील 22 कृषी विद्यापीठांच्या योजनेअंतर्गत पहिलाच प्रयोग दापोली येथे यशस्वी झाला आहे. कार्यक्रमाचे प्रास्ताविक शिक्षण संचालक डॉक्टर प्रशांत बोडके यांनी केले. त्यामध्ये त्यांनी जागतिक बँक पुरस्कृत राष्ट्रीय कृषी उच्च शिक्षण प्रकल्पाअंतर्गत सुरू असलेल्या सर्व घटकांवर चर्चा केली. यावेळी व्यासपीठावर कार्यकारी परिषद सदस्य संदीप राजपुरे, सुनील दळवी, शिक्षण संचालक डॉक्टर प्रशांत बोडके, संचालक विस्तार शिक्षण डॉक्टर प्रमोद सावंत, संशोधन संचालक डॉक्टर प्रसाद शिनगारे, कुलसचिव डॉक्टर प्रदीप हळदवणेकर, डॉक्टर अतुल मोहाड, डॉक्टर संतोष वरवडेकर, डॉक्टर विनायक पाटील तसेच दापोलीच्या तहसीलदार श्रीमती अर्चना बोंबे, उपविभागीय कृषी अधिकारी दिशांत कोळप आदी मान्यवर उपस्थित होते.
या कार्यक्रमासाठी ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग जिल्ह्यातून 500 विद्यार्थी आणि 100 शिक्षक उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कृषी तंत्रज्ञान माहिती केंद्राचे व्यवस्थापक डॉक्टर संजय वरवडेकर आणि श्रीमती स्नेहल खानविलकर यांनी केले, तर आभार डॉक्टर संतोष वरवडेकर यांनी मानले.
मला असं वाटतं की कोकणातल्या प्रत्येक शेतकऱ्याने येऊन हे प्रदर्शन बघितलं पाहिजे, कारण आपण कोकण म्हणजे एक सोन्याची खाण आहे. त्याच्यामध्ये काय काय होऊ शकतं, त्याच्यामध्ये व्हॅल्यू ॲडिशन कसं करायचं, आपली मेहनत कशी वाचवायची, ह्या सर्व गोष्टी इथं आहेत. मला एकच खंत वाटते की अनेक वर्ष मी ह्याच्यात सांगतो की ह्याचं स्केलिंग अप झालं पाहिजे. म्हणजे आपण लॅबोरेटरीच्या स्टेजवर हे असता कामा नये, त्याचा प्रसार हा शेतकऱ्यांपर्यंत गेला पाहिजे आणि तो प्रसार झाला तर कोकण, विशेषतः सिंधुदुर्ग रत्नागिरी हे महाराष्ट्रातले सर्वात श्रीमंत जिल्हे आहेत आणि त्याच्यासाठीच आम्ही स्कीम तयार केलेली होती चांदा ते बांदा, कारण जसा कोकण मागासलेला आहे तसा विदर्भसुद्धा मागासलेला आहे. तिथंसुद्धा काही टेक्नॉलॉजीज आम्ही नव्याने हे केलं. उदाहरणच जायचं झालं तर हळदीचं आहे. हळदीसाठी ज्यावेळेला आम्ही चांदा ते बांदामधून पैसे दिले त्यावेळेला टिश्यू कल्चरची हळदीची रोपं लोकांना मिळायला लागली आणि हळदीने निश्चितपणे इंटरक्रॉपिंगचं जे क्षेत्र आहे त्याच्यामध्ये क्रांती घडू शकते. परंतु आपल्याला हे मिशन मोडवर गेलं पाहिजे आणि केलं पाहिजे. त्याच्यासाठी आपण फूड सिक्युरिटी आर्मी निर्माण करतो. या मुलांनी इथं येऊन ही इक्विपमेंट बघावी आणि याचं इम्प्लिमेंटेशन शेतकऱ्यांपर्यंत करावं. शेतकऱ्यांच्या मुलांनी केवळ शहराकडे नोकऱ्यांच्या मागे न धावता जसं मिलिटरीचं ट्रेनिंग आहे तसं आम्ही त्यांना ट्रेनिंग देणार आहोत. सकाळी उठून कवायत करायची आणि त्याच्यानंतर यंत्र घेऊन वेगवेगळी यंत्र चालवण्याचं शिक्षण जसं दिलं जातं तसं बंधारे कसे बांधायचे कमी खर्चातले हे सुद्धा आवश्यक आहे, कारण कोकणातलं सगळं पाणी वाहून जातं. मोठे मोठी धरणं ही कोकणाला पर्याय नाही. तिथं अशा तऱ्हेच्या टीम निर्माण केल्या पाहिजेत की कमी खर्चामध्ये छोटे छोटे बंधारे करून ते पाणी आपल्याला वर्षभर कसं वापरता येईल, हा एक भाग आहे. आणि दुसरं व्हॅल्यू ॲडिशनमध्ये आपण खूप कमी पडतो. आज काजूचं एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये प्रोडक्शन आहे कोकणामध्ये, परंतु त्याच्या व्हॅल्यू ॲडिशनमध्ये म्हणावी तशी अजून प्रगती झालेली नाही आहे आणि त्याच्यासाठी आम्ही संशोधनासाठी तर पैसे दिलेलेच आहेत, परंतु ब्राझीलबरोबर आता आम्ही करार करतो, कारण ब्राझीलची इकॉनॉमी काजूवर अवलंबून असल्यामुळे आमचं कसं होतं की आमची इकॉनॉमी फक्त काजूवर अवलंबून नाही, आमच्याकडे आंबासुद्धा आहे, आमच्याकडे मासासुद्धा आहे, आमच्याकडे पर्यटनसुद्धा आहे. आणि ज्याला असं असतं त्याला ते त्याच्यावर कॉन्सन्ट्रेशन करतात आणि त्याच्यामुळे जे व्हेगान लोक आहेत जे अमेरिकेमध्ये, युरोपियन कंट्रीजमध्ये आहेत, त्यांच्यासाठी त्यांनी कबाब बनवलेला तो काजूचा जो चोथा शिल्लक राहतो त्याच्यात ज्यूस काढला तर त्याच्यापासून त्यांनी तो पदार्थ तयार केलेला आहे. इथं आल्यानंतर मी काही लोकल लेवलवर जसं फेणी तयार करतात ह्याचा गोव्याचा शेतकरी करतो, ते मॉडेल आपल्याला आपल्या शेतकऱ्याला देता येईल का आणि काजूपासून वाईन आणि हे कबाब त्याला तयार करता येतील का? त्याने आता मला म्हटलं की एक्सपेरिमेंटल स्टेजवरचा आहे, त्याला 12 लाख रुपये खर्च आहे. पैसे हे बॅरियर नसतं, शेवटी पॉलिसी चेंज करायला लागेल आणि त्याला काही कंट्रोलसुद्धा ठेवायला लागेल की तुम्ही तयार केलेलं ते कुठे विकलं गेलं तर मग ते समाजाला हानिकारक सुद्धा ठरतं. त्याच्यामुळे ते मॅकॅनिझम बसवायला लागेल आणि मग फिजिबिलिटी हा सगळ्यात मोठा भाग असतो. 12 लाख रुपये आपण खर्च केले तर 12 लाखापासून किती बॉटल्स तयार होणार, त्या कशा रीतीने विकल्या जाणार. जांभळाची वाईन असेल तर ते जगातलं सर्वात पौष्टिक असं ते वाईन असू शकेल, परंतु त्याच्यासाठी आपल्याला जांभळाचं प्रोडक्शन वाढवायला लागेल. बेसिकली आपल्याकडे जांभळाचं प्रोडक्शन कमी आहे, कोकमचं प्रोडक्शन कमी आहे. फणस आपल्याला त्याची किंमत कळत नाही, परंतु जे वेगान लोक असतात हे मीटला पर्याय म्हणून त्या ठिकाणी जॅकफ्रूट वापरतात. जॅकफ्रूटचं लँडच कोकण आहे, मग तिथं आपण फक्त ती झाडं कापतो आणि फर्निचरसाठी त्याचा वापर करतो. त्याच्याऐवजी फणसाचं मार्केटिंग कसं करायचं ह्याच्यासुद्धा आपल्याला संशोधन करायला लागेल. आणि दुर्दैव असं आहे की मी राहतो सिंधुदुर्गमध्ये आणि कोकण कृषी विद्यापीठ आहे रत्नागिरीमध्ये, त्याच्यामुळे हा कनेक्ट अजिबात राहत नाही. दर खेपेला मी पैसे देतो. साधं भाताचं प्रोडक्शन असेल तर SRI सिस्टमने 30 क्विंटलवरून 150 क्विंटलसुद्धा भात घेणारी मंडळी आहे. आपण ज्या वेळेला मॉडेल गोठा देतो तर आत्ता इथं आल्यानंतर मी बघितलं की मॅट दिलं तर प्रोडक्शन हे त्या गोठ्यामधली जी गाय असते तिचं 25-30% वाढू शकतं. तुम्हाला मी एक साधं उदाहरण देतो की जर तुम्ही फ्लॉवरिंग सीझनला काजूला पाणी दिलं तुमचं प्रोडक्शन 30 ते 50% वाढतं. मी हे तोंडी बोलतो, परंतु त्याचं इम्प्लिमेंटेशन झालं पाहिजे. इम्प्लिमेंटेशन करायला वेळसुद्धा दिला पाहिजे. त्याच्यामुळे आत्ता जरी मी घाईघाईने आलो असलो आणि मला परत दुसरे कार्यक्रम आहेत तर मी पुन्हा एकदा येणार आहे आणि त्यावेळेला याच्यावर डिटेल चर्चा करू. इथंच बसू आम्ही, त्या स्कीम फॉर्म्युलेट करू आणि येत्या आर्थिक वर्षामध्ये आम्ही त्या रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग दोन्ही जिल्ह्यांना देऊ, जेणेकरून पर्यटनाच्या बरोबरच आपले जे स्ट्रॉंग पॉईंट्स आहेत, ज्याच्यामध्ये फलोद्यान आहे, ज्याच्यामध्ये भाताची शेती हा सुद्धा आपण त्याच्याकडे paddy and poverty goes together असं म्हणतात, पण ही आता जुनी म्हण झाली. त्याच्यामध्ये आधुनिक तंत्रज्ञान वापरलं आणि पॅडीबरोबर तुम्ही सेकंड क्रॉप घेतलं, थर्ड क्रॉप घेतलं. आपल्याकडे सेकंड क्रॉपसुद्धा घेतलं जात नाही, फक्त पॅडी घेतली जाते आणि ती पॅडीसुद्धा आपली ॲव्हरेज सगळ्यात जास्त आहे राज्यामध्ये, परंतु ती किती आहे तर साधारण 30 क्विंटल आहे. 30 क्विंटलवरून तुम्ही निदान 60, 70, 80वर गेलं पाहिजे. आणि आपल्याकडे जी जागा शिल्लक राहते, काजूची झाडं लावल्यानंतर आंब्याची झाडं लावल्यानंतर या जागेमध्ये जर आपण इंटरक्रॉपिंग घेतलं तर पूर्ण चित्रच बदलून जाऊ शकतं इकॉनॉमिकली. परंतु ह्याच्यावर डेडिकेटेड लोकं लागतील, डेडिकेटेड टीम लागेल आणि मुख्य म्हणजे ब्रेन ड्रेन कोकणातला थांबवला पाहिजे. आणि कोकणातलं हे पोटेन्शियल आहे, म्हणजे आपण 35 रुपयाने किलो साखर विकून अब्जाधीश झालेलो आहोत, परंतु आपली साखर जी निरापासून तयार करते ती 350 रुपये किलो आहे, पण आपण कधीच ती तयारसुद्धा करत नाही. ही वस्तुस्थिती आहे. सगळ्यात जास्त प्लांटेशन ह्याचं नारळाचं हे कोकण किनारपट्टीवर आहे, पण आपण कुठे तयार करतो? आता मी हे बोलत राहिलं तर तुम्ही का केलं नाही असं तुम्हाला विचारणार. मी हे सगळं सांगत असतो, त्याच्यासाठी पैसे देत असतो. आता सुदैवाने आमचे सिंधुदुर्गचे सुपुत्र भावेसाहेब इथं कुलगुरू झालेले आहेत. आणि त्यांचे दुसरं वैशिष्ट्य असं आहे की त्यांनी फॉरेस्ट्रीमध्ये सुद्धा हे केलेलं आहे. फॉरेस्ट्री करत असताना फॉरेस्ट्री आणि टुरिझम हा सुद्धा आपल्याला मिलाप करता येतो. त्याच्यामुळे टुरिझम, ॲग्रिकल्चर, हॉर्टिकल्चर, फिशरीज आणि हे सगळं एकत्र केलं तर कोकण चमत्कार घडवू शकतो. हर्बल मेडिसिनला एवढं जगभरामध्ये डिमांड आहे, त्याची प्लांटेशन्स आपण इथं करू शकतो. आणि ह्याच्यासाठीच सिंधुरत्न आहे. सिंधुरत्न म्हणजे काय किंवा चांदा ते बांधा म्हणजे काय हे कोणीच समजून घेण्याचा प्रयत्न केलेला नाही.
आज मुलंच
उपक्रम आदरणीय कुलगुरू साहेबांनी केलेला आहे. आम्ही आता ॲग्रिकल्चर हा विषय पहिलीपासून कंपल्सरी करतो. मुलांमध्ये जोपर्यंत शेतीची आवड निर्माण होणार नाही तोपर्यंत आपण निसर्ग जे आपण हे करतो की आपल्याकडचं एन्व्हायरमेंट खराब होतं आहे असं नुसतं आपण बोलत राहतो, परंतु निसर्गाशी नातं जोडायचं असेल तर तुम्हाला ॲग्रिकल्चरशिवाय दुसरा पर्याय नाही. आणि त्याच्यामुळे पहिलीपासून ॲग्रिकल्चर करण्यासाठी आम्ही स्कूल एज्युकेशन डिपार्टमेंट आणि ॲग्रिकल्चर डिपार्टमेंटने MOU केलेला आहे. परंतु हा केवळ MOU करून भागणार नाही. तर आजच येण्यापूर्वी मी आमच्या सचिवांशी बोललो की आपण राज्यपाल महोदयांना भेटूया आणि सगळी कृषी विद्यापीठं आणि स्कूल एज्युकेशन डिपार्टमेंट यांचं कोऑर्डिनेशन कशा रीतीने करायचं. आमच्या शिक्षकांना भले आम्ही एक्स्ट्रा पगार देऊन एप्रिल मे महिन्यामध्ये त्यांना ट्रेनिंग देऊ की ॲग्रिकल्चर म्हणजे काय, कारण त्यांचं बेसिक ॲग्रिकल्चर नाही आहे. ते BSc B.Ed झालेले आहेत, BA B.Ed झालेले आहेत किंवा SSC D.Ed झालेले आहेत. तर त्यांनासुद्धा हे शिकवायला लागेल. शिक्षकाला शिकवलं तर शिक्षक मुलांना शिकवणार, ही एक साखळी आहे. परंतु महाराष्ट्राचं चित्र बदलू शकेल. आता आपण किचन गार्डन कंपल्सरी केलं आहे आणि मिड डे मीलमध्ये ती भाजी वापरावी असं सुद्धा केलं आहे. आपल्याकडे शेवग्याच्या शेंगा हे एवढ्या पौष्टिक असतात की प्रत्येक शाळेमध्ये आपण 10 झाडं 20 झाडं लावू शकतो आणि त्या शेवग्याच्या शेंगा या मुलांच्या जेवणामध्ये वापरू शकतो. आपोआप न्यूट्रिशियस व्हॅल्यू त्यांच्या जेवणाची वाढणार आहे. तर हे काही प्रयोग आपल्याला पुढच्या काळामध्ये करायचे आहेत. मी खरं तर एज्युकेशनिस्ट नाही, तरी पण एज्युकेशन डिपार्टमेंटला आल्यानंतर मला असं वाटतं की मुलांचा सर्वांगीण विकास झाला पाहिजे आणि ती अशी टफ बनली पाहिजेत की जगाचं नेतृत्व त्यांनी केलं पाहिजे. त्याच्यासाठी जसं आम्ही ॲग्रिकल्चर देतो तसं आपण व्यावसायिक शिक्षण कंपल्सरी करतोय, स्काउट अँड गाईड कंपल्सरी करतोय, कारण मुलांना श्रमाची महती कळली पाहिजे. हे सगळं करायचं आहे. वेळ कमी असतो, रात्र थोडी सोंग फार असतं. असं आहे की नव्या शैक्षणिक धोरणाप्रमाणे त्याला मॅच करण्यासाठी काही पॉलिसीज ह्या कुलगुरूंनी तयार केलेल्या आहेत. एक वर्ष तुम्ही तुमच्या स्कूल एज्युकेशननंतर एक वर्ष जर इथं काढलं तर तुम्हाला डिप्लोमा द्यायचा, 2 वर्ष दिलं तर 2 की 3 वर्षानंतर डिग्री द्यायची, 3 वर्षानंतर डिग्री द्यायची वगैरे. अशा तऱ्हेच्या त्यांनी न्यू एज्युकेशन पॉलिसीमध्ये ज्याला आवडतो तो विषय घ्यायचा. परंतु आम्ही जे आता महाराष्ट्रामध्ये करतो त्यांनी जी आता शेतीकडे ओढा कमी झालेला आहे, पुढच्या दिवसात बघाल की आणि कितीतरी कृषी विद्यापीठांना नाही, कृषी महाविद्यालयांना तुम्हाला परवानगी द्यायला लागेल. एवढी मुलं वळतील, कारण त्याच्यामध्ये किती पैसा मिळतो हे कोणालाच माहिती नाही आणि ते आपल्याला लोकांपर्यंत पोचवायला लागेल आणि मग शहरांकडे जाणारा ओढा कमी होईल, झाडं अधिक वाढतील, पीक अधिक वाढेल, त्याच्यावर प्रोसेसिंग होईल आणि शेवटी ज्या देश स्वयंपूर्ण आहे तो देश कधीही जगामध्ये मागे पडू शकत नाही. आर्थिक रिसेशन आलं, त्याच्यामध्ये रशियासारखी महासत्ता कोलमडली, परंतु भारत का कोलमडला नाही? तर कृषीमध्ये आम्ही स्वयंपूर्ण आहोत. आणि म्हणून लक्षात घेतलं पाहिजे की किती शस्त्रास्त्र तयार केले, किती इंडस्ट्रियल प्रोडक्शन केलं, तरी तुम्हाला खायला अन्न नसेल तर तो देश मोठा होऊ शकत नाही. ही वस्तुस्थिती आहे. त्याच्यामुळे देश बलवान व्हायचा असेल तर कृषी बलवान केलीच पाहिजे.